वरवडे टोलनाक्यावर अपघात, एसटीने लेन सोडली, दुसऱ्या लेनमध्ये घुसले. सोलापूर पुणे महामार्गावरील वरवडे टोलनाका येथे चालकाचे एसटीवरील नियंत्रण सुटल्याने साडेचारच्या सुमारास अपघात झाला आहे. सोलापूरहून पुण्याकडे एम एच वीस बी एल अठ्ठावीस झिरो सहा ही बस अंदाजे तीस प्रवासी घेऊन निघाली होती. वरवडे टोलनाक्यानजीक येताच अचानक पाऊस सुरू झाला. लेन क्रमांक नऊ दहावर येताच बसचे नियंत्रण सुटले. या अपघातात कोणीही जखमी झाले नसले तरी एस टी बसचे व टोलवरील साईड गार्डचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हा अपघात वरवडे टोल नाक्यावरच झाल्याने डॉक्टर प्रशांत कारंजकर, डॉक्टर गोरख लोंढे, किसन कांबळे, सागर फाटे, धनराज रणसिंग, प्रशांत भोसले हे टोल कर्मचारी मदतीसाठी धावले, तर महामार्गाचे साळुंके आणि सोनार हे अधिकारी तातडीने दाखल झाले. नियंत्रण सुटल्याने एस टी ज्या दोन लेनमध्ये घुसली त्या लेनवरती दुसरे वाहन नव्हते, अन्यथा मोठा अपघात झाला असता, अशी चर्चा प्रत्यक्षदर्शींमधून होत आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.